Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
मी पक्षश्रेष्ठींच्या पर्यंत पोहोचवली, पण त्याची कुठं दखल घेण्यात आली नाही आणि असं वाटू लागलं की हे सगळं कटकारस्थान चालू आहे. पण या ठिकाणी इतराचे पाय ओढणं किंवा तिथं कसं नुकसान होईल त्याला हे करत असताना पक्षाला काय नुकसान होतं याचं कोणीच काही ध्येय धोरण आखायला तयार नाही. खाजगीत अनेक गोष्टी आम्ही बोललो आहेत, आता मला जास्त काही भाष्य करायचं नाही. लवकरच सगळे चित्र हे आपल्यापर्यंत स्पष्ट होईल. काल सायंकाळी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाचा बीड विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा घेण्याचा निर्णय घेतला आणि आता इथून पुढे काय या राजकीय घडामोडी होतील त्याप्रमाणे आपल्या सर्वांना आमचा येणाऱ्या काळात राजकीय सामाजिक प्रवास कुठल्या दिशेने असेल ते लवकरच कळवण्यात येईल. गेले अनेक दिवस आपण पाहिलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आपण काम केलं आणि काम करत असताना येणारे अडथळे हे थांबवण्याचा आणि कुठेतरी पक्षश्रेष्ठीपर्यंत या गोष्टी नेण्याचा मी सातत्याने प्रयत्न केला, पण त्याची काही दखल घेण्यात आलेली नाही. त्यामुळं काल मी हा राजीनामा पक्षाकडे सुपूर्द केलेला आहे. गत विधानसभेला या ठिकाणी बीडला पराभव झाला आणि पराभव झाल्यापासून पक्षांतर्गत जे विरोधक आहेत ते एक प्रकारची खेळी करू लागले आणि पक्षात आपल्याला काही स्थान ठेवायचं नाही अशा हेतूनी पक्षातलेच लोक काम करायला लागले आणि ही गोष्ट वारंवार मी पक्षश्रेष्ठींच्या पर्यंत पोहोचवली, पण त्याची कुठं दखल घेण्यात आली नाही आणि असं वाटू लागलं की हे सगळं कटकारस्थान चालू आहे. त्यामुळं काल हा निर्णय घेण्यात आला. नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्ष संघटना म्हणून जे डिसिप्लिन पाहिजे किंवा जे कॉर्डिनेशन पाहिजे ते बिलकुल नाही. प्रत्येकजण आपापल्या मतदारसंघात लक्ष घालणं, पक्ष वाढवणं आणि इतर मतदारसंघातील आपले जे सहकारी आहेत, जे नेते आहेत त्यांना मदत करणं हे कर्तव्य असतं. पण या ठिकाणी इतराचे पाय ओढणं किंवा तिथं कसं नुकसान होईल त्याला हे करत असताना पक्षाला काय नुकसान होतं याचं कोणीच काही ध्येय धोरण आखायला तयार नाही आणि ह्या गोष्टी पक्षाश्रेष्ठींपर्यंत नेल्यावर सुद्धा त्याची दखल घेतली जात नाही, हे आश्चर्य वाटण्यासारखं आहे. निवडणुकीच्या उमेदवाराची घोषणा होत असताना बीडला मुद्दाम विलंब झाला आणि हा विलंब जेव्हा करण्यात आला तेव्हा मला सांगण्यात एक गोष्ट येत होती आणि ॲक्च्युअल जे करायचं होतं ते वेगळंच होतं आणि त्यामुळं ऐन शेवटच्या दिवशी फॉर्म भरण्याच्या दिवशी रात्री उशिरा हा मला अनेक घडामोडी घडल्यानंतर मला उमेदवारी भेटली आणि त्यानंतर पण पक्षांतर्गत जे विरोधक आहेत ते माझ्यापासून दूरच राहील आणि शेवटच्या 2-4 दिवसात हे लोक खरं तर काम करतोय असं त्यांनी दाखवलं, पण कधीच ते मनातून माझ्यासोबत नव्हते. वारंवार ह्या गोष्टी या प्रदेशाध्यक्ष असतील, पालकमंत्री आदरणीय दादा असतील यांच्यापर्यंत मी पोहोचवल्या, पण त्याची दखल कुठे घेतली जात नव्हती. आपण नेहमी आपल्या वडीलधारी असतील त्यांना बोलतो आणि सांगतो, पण जसं त्यांच्याकडनं रिस्पॉन्स पाहिजे की काय होतं आहे काय नाही, तुम्ही या बसा मी सांगतो, अशा प्रकारची दखल कुठंच घेण्यात आली नाही. फक्त मला तेवढ्यापुरतं बोलणं आणि खाली कटकारस्थान चालू देणं हा प्रकार चालू होता.
पालक म्हणून अपयशी झाले, पालक म्हणून अपयशी झालेत का?
आता ते तुम्ही असेस करा कोण कसं झालेलं आहे. मला वाटतं मला त्या पक्षात काही काम करण्याची संधी, मोकळं काम करण्याची संधी भेटत नव्हती, त्यामुळं मी त्यातून बाहेर पडलो.
11 वाजेपर्यंत क्षीरसागर कुटुंबातले जे मुख्य आहेत जयदत्त अण्णा क्षीरसागर आणि त्यानंतर योगेश भैया हे भाजपचं कमळ हातात घेतील अशी चर्चा आहे.
अनेक तर्कवितर्क आहेत आणि तुमचंसुद्धा सर्व मीडियाच्या लोकांचं कायम समर्थन राहिलेलं आहे आणि आपल्यातील लोकांनासुद्धा खाजगीत अनेक गोष्टी आम्ही बोललो आहेत. आता मला जास्त काही भाष्य करायचं नाही, लवकरच सगळे चित्र हे आपल्यापर्यंत स्पष्ट होईल.